नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. अक्षता म्हात्रे हिच्या हत्येप्रकरणात ज्या आरोपींना अटक झाली आहे त्यांना फाशीची शिक्षा व्हावी, हा खटला जलद गती न्यायालयात चालवावा यासाठी ऐरोली शिवसेना महिला आघाडी व महिला मंडळाच्या वतीने माजी नगरसेविका नंदा काटे यांच्या नेतृत्वाखाली ऐरोली रेल्वे स्टेशन परिसरात साक्षरता मोहीम व मेणबत्ती लावून अक्षता म्हात्रेला श्रद्धांजली अर्पण करून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी महिलांनी मागणी केली.
फुलं व्हायचे फुलं. नाही साहेब, फुलं फुलं घ्या, फुलं घ्या.
आज आम्ही या ठिकाणी अक्षता म्हात्रे ह्या मुलीवर जो अत्याचार झालेला आहे त्याबद्दल तिला न्याय मिळावा म्हणून आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आज जर मंदिरातसुद्धा नारी सुरक्षित नाही तर आम्हाला ते पटत नाही म्हणून आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहे. आज सर्व म मंदिरात जे पुजारी आहेत, जेवढे पुजारी आहेत त्यांना जे ट्रस्टी आहेत त्यांनी त्यांचे ओळखपत्र आपल्याजवळ जमा ठेवावे आणि ते कुठले काय हे सगळं आम्हाला समजलं पाहिजे. आणि या अक्षता म्हात्रे यांच्यावर जो अत्याचार झाला, आज जी नारी मंदिरातसुद्धा सुरक्षित नाही आहे तर ती कुठे सुरक्षित राहू शकते? आज या नारीला न्याय मिळावा हीच आमची इच्छा आहे, म्हणून आम्ही आज इकडे सगळे जमा झालेलो आहोत. आता तू बोल.
ची शोकसभासाठी अ, जमा झालेलो आहे. आम्हाला असं वाटतंय की जर आपण अ, आपल्या समस्येच्या समाधानासाठी मंदिरात जातो, पण अ, मंदिरं पण आता सुरक्षित नाही आहे. पण अ, आणि मंदिराचा ट्रस्टीज ना माझं हे आणि शासनाला हे विनंती आहे की जे पण अ, पुजारी वगैरे आहेत त्यांचे बायोडेटा सगळं त्यांनी अ, त्यांच्याकडे सुरक्षित ठेवावं, जमा ठेवावं. म्हणजे अ, यापुढे काही घटना ज्या होतील अशा घटना घडायला नको. आणि C C T V camera पण अ, मंदिरात राहायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट ही अशी की अ, अक्षताला जर तिच्या सासरच्या लोकांनी असा त्रास नसता दिला तर ती मंदिरात गेली नसती आणि तिच्यासोबत हे काही घडलं नसतं. आणि हे पण मला सांगायचं आहे की आज आपण मुलीला स सुनेला मुलीसारखं वागवण्याचा प्रयत्न करतोय, पण हे अ, फक्त बोलण्याचंच आहे, कोणी असं करत नाही आहे, म्हणून ह्या अशा सगळ्या गोष्टी घडतात आहे. तर मला सगळ्यांना हेच विनंती आहे की कृपया आपल्या सुनांवर अ, लक्ष द्यायचं. जरी ती कुठं गेली असली तरी ती अ, लगेच शोधाशोध करायची आणि विचारायचं की ती कुठं गेली आहे, कारण की असं जर नाही केलं तर हे अशा घटना घडतच राहतील, म्हणून हे कुठंतरी थांबायला पाहिजे, हे माझी विनंती आहे अशी.
महालक्ष्मी गटातर्फे आणि कैलासवासी अक्षदा म्हात्रे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी इथे जम आमच्या गटातर्फे पूर्ण महिलांतर्फे त्यांना श्रद्धांजली अर्पित करीत आहोत. आणि जो नराधमाने त्यांच्यावर जे अत्याचार केला आहे त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, ही आमच्या महा महिला महाबचत महालक्ष्मी आणि शक्ती नारीकडून विनंती आहे.
युगामध्ये महिलांवरती जे अन्याय होत आहेत ते अन्याय होऊ नये म्हणून सर्व महिलांनी जागरूक राहायला राहिलं पाहिजे. प्लस हा ज्या म्हात्रे मॅडमांना न्याय मिळालाच पाहिजे अशी माझी विनंती आहे.
जेवढे डोंगर भागामध्ये मंदिर आहेत आणि जिथे एखादी नारी असुरक्षित आहे त्या ठिकाणी ठिकठिकाणी C C T V camera लावले जावेत. आणि अशा अक्षता म्हात्रे यांच्यासोबत जे काही मंदिरात घडले त्यामुळे आज सर्व नारी शक्ती आपली असुरक्षित असुरक्षित मा मानली जाते. मुलींना धोका आहे, महिलांना धोका आहे. म्हणून मान्यवरांनी जागजागी सी सी टी व्ही कॅमेरे लावावे आणि प्रत्येक डोंगर भागातील मंदिरांवर मंदिरांच्या ट्रस्टींनी आणि प्रत्येक मंदिराच्या ट्रस्टींनी आपल्या पुजारीचा बायोडेटा पूर्णपणे पोलीस स्टेशनला जमा करावा, तरच तिथे त्याला कामावर ठेवावे. आणि ही आमची सर्व महिलांकडून मागणी आहे.
फुलं व्हायचे फुलं.
आज ऐरोली विधानसभा क्षेत्रामधील सर्व महिला आघाडीतर्फे आज ऐरोली स्टेशन परिसरात आपल्या कैलासवासी अक्षताताई म्हात्रे अगसकर यांना श्रद्धांजली अर्पण्याचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला लोकांनी, जनतेने इथल्या सहीच्या रूपाने त्या आरोपींना लवकरात लवकर शिक्षा दिली पाहिजे अशा भावना व्यक्त केल्यात. आम्ही तर मी तर एक महिला म्हणून मी असं म्हणेन की आज जर महिला शांततेसाठी घरात वाद कोणाच्या होत नाहीत, सगळ्यांच्याही भांड्याला भांडं लागतं घरात, हां, सासू सुनेचं खटकतं, नवरा बायकोचं खटकतं. जर अशी महिला आपली पोरगी आपण लहानाची मोठी करून जर सासरी देतो आणि ती जर तासभर जरी घरात नाही आली तर तिच्या सासरच्यांनीसुद्धा तेवढ्याच आत्मीयतेने प्रेमाने ती कुठे गेली आहे, तिच्या माहेरी फोन करून तिची चौकशी केली पाहिजे होती. यांनी देखील कोणी चौकशी न करता आपली पोरगी आज डोंगरावरती असणाऱ्या म मंदिरात जाऊन तिथे काय कश कशासाठी गेली, का गेली, हां, याची देखील त्या लोकांनी चौकशी केली नाही. एवढे तास झालं घरी आली नाही. इतकं करूनसुद्धा जर मंदिरात जर ती मन शांती करायसाठी गेली असेल, बसली असेल आणि तिथल्या पंडित लोकांनी म्हणून, हां, जे देवाचे पुजारी कर पुजारी म्हणून स्वतःला म्हणवतात त्या लोकांनी जर असा प्रकार केला तर तिथे माणूस जर सुरक्षित नाही तर तिथे काय बोलायचं, हां. आणि तिथे जर आमच्या महिला भगिनी तर वारंवार सोमवार मंगळवार कुठलाही वार असू द्या पूजेला जात असतात. जर तिथे जर त्या महिलेवरती जर दुर्दृ दूर दृष्टीने कृप घाणेरड्या वृत्तीने नजरेने जर तिच्यावरती असा प्रकार घडला असेल तर त्या गोष्टीमध्ये त्या लोकांना फाशीची शिक्षा द्यावी आणि त्या लोकांना लवकरात लवकर पकडून, मी तर म्हणेन सगळ्या पब्लिकमध्ये अशांना पकडून तिथे फाशी द्यावी पब्लिकमध्ये, म्हणजे असा प्रकार परत घडणार नाही. आणि पोलीस स्टेशनला इतकंच निवेदन आहे, आज पूर्ण नवी मुंबई परिसरात ठाणे जिल्ह्यामध्ये या गोष्टीचा आक्रोश वर्तवला जातो, दर्शवला जातोय. वेगवेगळ्या पद्धतीने रॅली काढून श्रद्धांजली अर्पण केली जाते.
आणि मी पोलीस स्टेशनला विनंती करते की जर आजूबाजूला आपण रस्ते, वाहतूक वगैरे सगळीकडे सी सी टी व्ही लावतोय, तर डोंगराळ भागात असलेले मंदिर, आज खूप मंदिर बनवण्याचं हे असतं, तर डोंगराळ प्रदेशात असू द्या, गावखेड्याच्या बाजे बाजूला असू द्या, बाहेर असू द्या, कुठेही मंदिर असलं की त्या मंदिरामध्ये सी सी टी व्ही असावा आणि ते मंदिर कुठल्या संस्थेद्वारे सुरू केलं आहे, तिथे कुठला पुजारी तिथे पूजा करतोय, कुठली लोकं तिथे सेवा देत आहेत, आ त्यांची देखील पोलीस स्टेशननी स्वतः नोंद ठेवावी, जेणेकरून असा जर प्रकार परत घडला तर त्या लोकांना लवकरात लवकर पकडून शिक्षा देता आली पाहिजे. आणि लोकांनीसुद्धा आजूबाजूला आपला सी सी टी व्हीवर लक्ष आहे असं म्हणून कोणी घाणेरडं कृत्य करणार नाही, हां, आणि आपल्या आया बहिणी सुरक्षित राहतील. आज जर मंदिरात आया बहिणी सुरक्षित नाही, घर परिवारात महिला बहिणी सुगर सुरक्षित नाही, अशांना तुम्ही जर महिला लग्न करून गेल्यावर त्या घरातल्या त्रासाला कंटाळून जर अशा गोष्टी करतात तर त्या गोष्टींनासुद्धा आळा बसावा. तिथे तिथे जागरूकता नागरिकांनी दाखवून आपल्या आजूबाजूला असतील त्या लोकांनी लगेच पोलीस स्टेशनला तिच्या माहेरी कल्पना दिली पाहिजे की बाबा आमच्या घरी अशी अशी सून राहते, पण तिच्या घरी नेहमी तिला असा त्रास होतो, तर ले लेकीच्या घरी जाऊन तुम्ही माहेरी घेऊन जावा, नाही तर वाद मिटवा. पोलीस स्टेशननी देखील आजपर्यंत अशा महिलांना किती वेळा तरी महिला आयोगाचा रस्ता दाखवला आहे, पण कितीतरी महिला अजूनसुद्धा महिला आयोगाकडे फेऱ्या मारतायत, पण त्यांना न्याय मिळाला नाही आहे. हां, तर ह्या सगळ्या गोष्टी निदर्शनास आणून तुम्ही या गोष्टीत जागरूकता दाखवली पाहिजे. आणि आजच्या जो आपल्या अक्षता अक्षताताईंच्या बाबतीत जो प्रकार घडला आहे त्यांच्या आरोपींना लवकरात लवकर शिक्षा द्यावी ही माझ्याकडून, माझ्या शिवसेना परिवाराकडून आणि महिला आघाडीकडून भावपूर्ण श्रद्धांजली आम्हाला भेटेल, तेव्हा कुठेतरी आमच्या मनाला शांती भेटेल.
अक्षता म्हात्रे यांच्यावरती अत्याचार करणाऱ्या नराधमांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही इथे सर्व जमलो आहोत. न्यायदेवतेला एवढीच विनंती आहे आणि महाराष्ट्र सरकारला पण की त्यांनी जास्तीत जास्त लक्ष द्यावं याच्यावरती, कारण महाराष्ट्रामध्ये जर महिला सेफ नाही आहेत, आतापर्यंत आपण दिल्लीबद्दल ऐकत आलो, पण आता हे मंदिर म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं पण नाव खराब होतं आहे, महिला सेफ नाही आहेत, तर जे असे नराधम जे बाहेरून आले आहेत, कारण ते बाहेरचेच होते, जे कोणी होते त्यांच्यावरती अत्याचार करणारे जे पुजारी आहेत ते बाहेरचे आहेत, तर त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी आणि लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. जास्त वेळ न घेता ह्याच्यावरती शासनाने पण प्रशासनाने पण सगळ्यांनी लवकरात लवकर योग्य तो निर्णय घ्यावा, त्यांचा त्यांना कडक फाशी, जास्तीत जास्त फाशीची शिक्षा द्यावी की जेणेकरून महाराष्ट्रात हा प्रकार परत घडता कामा नये.
आज कैलासवासी अक्षदा म्हात्रे उर्फ आगासकर, माहेरचं नाव आगासकर असल्याकारणाने आगासकर असं आहे.
सर्व नवी मुंबईला सर्वांनाच माहिती आहे की ते तिच्यावर जो अन्याय झालेला आहे, ज्या नराधमाने ज्या पाशवी बलात्कार त्याच्यानंतर मारण्याचा प्रयत्न केला, मारलेलं ठार मारलेलं आहे, अशा नराधमांना कठोर कठोर ते कठोर त्यांना शिक्षा झाली पाहिजे. ही पूर्ण आपल्या समस्त शिवसेना महिला आघाडीतर्फे आणि आमच्या ऐरोली रहिवासी महासंघातर्फे मित्रमंडळांतर्फे त्यांना श्रद्धांजलीचा हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आणि या ह्याच्यातून आपल्याला असं समजण्यात येत आहे की जिथे शांतीचं ठिकाण आहे मंदिर, जिथं शांतीचं जिथं काहीतरी शांती मिळते साठी कुठल्या महिला असो, महिला भगिनी असो, कोणी माणूस जातो तिथेसुद्धा हा अत्याचार होत असेल, हा अन्याय होत असेल, ती फार ही अमानुष अशी एक मानू माणुसकीला काळीमा फासणाऱ्याची घटना आहे. तर आमच्या ज्या नराधमाने जे हे केलं असेल त्यांना कठोर शिक्षा मिळाली पाहिजे. म्हणून आम्ही हे छोटेखानी हा कार्यक्रम घेतलेला आहे. याच्यातून आम्हाला असं दर्शवायचं आहे की आमच्या त्यांच्या दुःखामध्ये या आपल्या आगासकर कुटुंबियातर्फे, खरं तर त्या व त्यांच्या वडिलांचं नाव आहे रमाकांत आगासकर, तर त्या आगासकर कुटुंबियाच्या आणि म्हात्रे परिवारांतर्फे आले त्यांच्या सर्व दुःखात आम्ही पूर्ण ऐरोली रहिवासी महासंघाने समस्त आपल्या शिवसेना महिला आघाडीतर्फे हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. त्यांना खरोखर मनापासून आम्ही सर्वांच्या सर्वांतर्फे त्यांना श्रद्धांजली देतो. देव त्यांचा त्यांचा आत्मा परमात्मात विलीन करो, त्यांना चिरशांती लाभो, हीच आमच्या सर्व मित्र परिवारांतर्फे समस्त शिवसेना महिला आघाडीतर्फे श्रद्धांजली वाहतो.